स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या दूध आंदोलनाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. मुंबई आणि इतर शहरांचा दूध पुरवठा रोखून आपल्या मागण्या मान्य करून घेणं हा स्वाभिमानी संघटनेच्या आंदोलनाचा मुख्य हेतू होता. मात्र स्वाभिमानीच्या आंदोलनाचा हेतू साध्य होताना दिसत नाहीये, कारण मुंबईचा दूध पुरवठा आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशीही सुरळीत सुरू आहे.
राज्यात दूध बंदीचे जे आंदोलन पेटलेलं आहे त्याचा आजचा दुसरा दिवस आहे. मुंबईत कोणत्याही प्रकारे दूध ट्रक येऊ देणार नाही असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जो आहे तो पुढाकार घेऊन हे संपूर्ण आंदोलन पाहिलं केलेलं पाहायला मिळते. मुंबईतल्या दुधाची काय परिस्थिती आहे, मुंबईत दूध आलं की याचा आढावा आपण घेतोय. आपण जर पाहिलं तर मुंबईत सध्या तरी आजच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा दुधाचा तुटवडा कुठेही फारसा जाणवताना पाहायला मिळत नाही, कारण कालच अनेक दुधाच्या ज्या पॅकिंग सेंटर आहेत नवी मुंबई साईडला त्या ठिकाणी दूध जे आहे ते पॅकिंग केलेलं आहे. त्यामुळे सध्या तरी मुंबईत दूध पुरवठा जो आहे तो सुरळीत होताना पाहायला मिळतोय. सगळ्याच प्रकारचे दूध जे आहेत ते या ठिकाणी मुंबईतल्या डेअरीवरती आपल्याला पाहायला मिळतोय. दूध विक्रेते आपल्या सोबत आहेत, त्यांनाच विचारूया काय नेमकं परिस्थिती आहे ती. काय सांगाल, काल आणि आज कशा प्रकारे दूध तुमच्याकडे येतंय?
नाही नाही, तर आमचे पूर्ण आलं दूध, प- भरपूर आलं दूध. जेवढा रोजच्या निक येतो माझा तेवढंच भरपूर आलं दूध. हो, आज माझ्याकडे काही प्रॉब्लेम नाही.
कुठल्या कोणत्या कोणत्या प्रकारचं दूध येतं, कुठल्या कुठल्या कंपनीचं?
अ- अम- अमूल आहे, महानंदा आहे, गोवर्धन आहे, गोकुल स्पेशल आहे, गोकुल साधा आहे और नंदनी आहे, नेचर आहे माझ्याकडे, प ते विकासचे आहे, सर्व दूध आहे.
तुमच्याकडे किती दूध आहे आता शिल्लक, उद्यापर्यंत पुरवू शकतं का की काय?
नाही नाही, उद्या परून नाही, आजपासून, आज संपणार दुपार.
साहजिकच आहे, आपण जर पाहिलं तर आंदोलन सुरू आहे आणि त्या अनुषंगानं मुंबईत सध्या तरी दुधाची टंचाई फारशी जाणवताना पाहायला मिळत नाही, कारण दूध जे आहे ते पुरेसे प्रमाणात या ठिकाणी असलेलं पाहायला मिळते. कारण ज्या प्रकारे ज्या पॅकिंग सेंटर आहेत त्या पॅकिंग सेंटरनी दोन ते तीन दिवस पुरेल इतकं दूध जे आहे ते पॅकिंग केलेलं आहे. त्यामुळे आता हे जर आंदोलन यापुढे सुरू राहिलं तर साहजिकच मुंबईत सुद्धा याच्या झळा ज्या आहेत त्या पाहायला मिळतील. परंतु सध्या मात्र दूध जे आहे पुरेसे मुंबईतल्या डेअरीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन किशोर भुवडचा Vinayak Daru, T V nine Marathi, Mumbai.
मुंबईची दूध कोंडी फोडण्यासाठी गुजरात एक्सप्रेस आणि गुजरातमधून मुंबईकडे दुधाची एक्सप्रेस रवाना करण्यात आली.